News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
निमगाव वाघा येथे स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा सप्ताह अंतर्गत रविवारी झालेल्या कार्यक्रमात नागरिकांना सुरक्षा आणि निर्भय वातावरण ठेवण्यासाठी उत्कृष्ट कार्य करणारे अहमदनगर जिल्हा प्रमुख पोलीस दलातील अधिकारी व सामाजिक क्षेत्रात विविध माध्यमातून निस्वार्थ योगदान देणाऱ्या व्यक्तींचा पुरस्काराने गौरव करण्यात आला. कार्यक्रमात किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था, श्री नवनाथ युवा मंडळ आणि धर्मवीर ग्रामीण सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमातून पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस दलातील कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी, एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, सायबर सेलचे पोलीस उपनिरीक्षक राहुल सानप, शहर वाहतूक शाखेचे उपनिरीक्षक शमवेल गायकवाड यांना विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आमदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य माधवराव लामखडे, ज्येष्ठ कवी चंद्रकांत पालवे, बाळासाहेब शहाणे आदी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा आणि पर्यावरण क्षेत्रात देऊन सामाजिक कार्य करणाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं आहे.
ज्येष्ठ समाजसेवक आपले नाना किसन डोंगरे या ठिकाणी डोंगरे साहेबांनी हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये नानांचा कुठलाही वैयक्तिक स्वार्थ नाही. फक्त त्यांनी जे समाजात लोक चांगली कामं करतात किंवा त्यांना एक बळ मिळावं या अनुषंगानं त्यांनी तो कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे आणि असे कार्यक्रम व्हायला पाहिजेत. नाना हे पूर्ण प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यक्रम आयोजित करतात करतात. माझा आता चौथा तो पाचवा कार्यक्रम आहे मी इथं नगर तालुक्यात आल्यापासून. तर नगर तालुक्यात मी येऊन चार वर्ष झाली. मी नानांचं कार्य बघतोय. वर्षातून ते असे आठ ते दहा प्रोग्राम आयोजित करतात. त्यामुळे जे खेळाडू असतील, शाळेतील शालेय विद्यार्थी असतील, समाजात पोलीस असतील, डॉक्टर असतील, रक्तदान शिबिरवाले असतील, असे अनेक कार्यक्रम ते आयोजित करतात आणि समाजातला उपयोगी आपण कसं पडू म्हणजे पूर्ण त्यांनी त्यांचं जीवनच समाजासाठी वाहून घेतलेलं आहे. त्यामुळेच मी आलेल्या पहिल्यांदा नानांचा मला सत्कार करायचा चार वर्षात झाला नाही. आता माझी बदली आहे या महिन्यामध्ये, म्हटलं जाता जाता तरी आपण नानांचा सत्कार करून जाऊ म्हणून मी येता येता एक थोडं त्यांना आल्यानंतर सत्कार त्यांचा केलेला होता. नाना असं व्यक्तिमत्व आहे, कुठल्याही ते कुठल्याही राजकीय पक्षाशी ते संबंधात नाहीत किंवा कुठल्याही राजकीय घडामोडीत नसतात. फक्त आपल्या समाजाची प्रगती कोणत्या कोणत्या माध्यमातून आपण समाजाच्या उपयोगी पडू आणि समाजातील प्रत्येक स्तरातील व्यक्ती कसा उंचावला जाईल यासाठी त्यांची धडपड असते. पाठीमागे मी कुस्तीचा प्रोग्राम पण त्यांचा बघितला, त्यामध्ये देखील त्यांची अनेक धडपड त्याच्यामध्ये मला दिसून आली. यामुळं नानांचं जे हे आहे जे मेन उद्देश आहे की समाजामध्ये जे काम करणारे घटक आहेत त्यांना आणखी देखील आपण असं पाठबळ देऊन त्याचा पुरस्कार हा काय जास्त हे नाही, परंतु पुरस्काराच्या माध्यमातून ह्या अनेक समाजामध्ये काम करणाऱ्यांचं मनोबल वाढवून हे चांगल्या प्रकारचे आणखी कसे अधिकारी असतील, इतर विद्यार्थी असतील, आणखी कसे जोमानं कामाला लागतील या प्रकारचा जो नानांचा जो हा प्रयास आहे त्यामध्ये आम्ही नक्कीच मॅडम म्हणजे आम्ही प्रयत्नांना म्हणजे तुम्ही जे आम्हाला बळ दिलेलं आहे त्याचा आम्ही नक्की फायदा करून घेऊ. आणि याच्यामध्ये तुम्ही आम्हाला जे काही मानपान दिलेलं आहे आतापर्यंत या चार वर्षात नगरमध्ये ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि असं समाजसेवक मी तरी माझ्या आता मी बारा वर्ष झाली नोकरी लागून मी असा समाजसेवक स्वतःचा खर्च करून स्वतः सगळं करणारा मी असा समाजसेवक आतापर्यंत बघितलेला नाही. आपण सर्वांना जे इथं पुरस्कार्थी उपस्थित जे आहेत या सर्वांना मी परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.